मैसूर पाक म्हटलं की तो जाळीदार, तेवढाच तो खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळणारा, अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला अगदी आवडतो असा आज आपण मैसूर पाक तयार करणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते.
आज आपण मैसूर पाक बनवतोय, त्यासाठी जे साहित्य घेतले ना त्या साहित्यामध्ये अर्धी वाटी एवढं आपण बेसन घेतलेलं आहे. बेसनच्याच निम्मा आपण मैदा घेतलेला आहे. म्हणजे 100 ग्रॅम जर बेसन असेल तर आपण 50 ग्रॅम एवढा मैदा घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला 2 वाट्या एवढे साखर, त्याचं वजनी प्रमाण म्हटलं तर 500 ग्रॅम एवढी साखर आहे. थोडीशी चमच्यामध्ये विलायची पावडर आणि येलो कलर आणि थोडीशी पिस्त्याची कतरण घेतलेली आहे आणि एक पेला तेल घेतलेलं आहे, ते पातेलामध्ये ओतून घेतलेलं आहे. नंतर अर्धा पेला असं आपण 1.5 पेला तेल घेतलेलं आहे. कढईमध्ये आपण साखर ओतलेली आहे, त्यामध्ये 2 वाटी साखरेला अर्धा वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवून साखर पूर्णपणे आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. तोपर्यंत इथं आता आपण गॅसची फ्लेम लो ठेवूनच तेलसुद्धा आपल्याला गरम करायचं आहे. तेल गरम करताना लो फ्लेमवरतीच करायचं आहे. मैसूर पाकसाठी पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. त्यासाठी इथं पहिल्यांदा आपण मैदा घेतला, मैदा चाळून घेतला, नंतर मग त्यामध्ये बेसन पीठ आपण चाळूनच घेतलेलं आहे. चाळूनच घ्यायची पीठ, त्यामुळे गुठळी वगैरे राहत नाही. त्यामुळे इथं आपण पीठ चाळून घेऊन चमच्याने एकत्र चांगले मिक्स करून घेतली. नंतर मग त्यामध्ये आपण गरम केलेलं तेल ओतून घेतलं. तेल ओतून घेतलं की पिठाचा कच्चा वास पण निघून जातो आणि पीठ इथं आपण एकत्र चांगलं तेलामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. पाक इथं तयार झालेला आहे. पाक तयार करताना ना गॅसची फ्लेम लो ठेवून पहिल्यांदा साखर विरघळून घ्यायची आणि लो फ्लेमवरतीच पाक तयार करून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, पाक जास्त पुढं जात नाही आणि कडक होत नाही. त्यामुळे इथं आपण लो फ्लेमवरती एक तारी असा चिकट पाक तयार करून घेतलेला आहे, जो मैसूर पाकसाठी लागतो. इथं आपण थोडासा येलो कलरही घालून घेतलेला आहे. तो मिक्स झाल्यानंतर मग इथं आपण ना पीठ घेतलेलं आहे, जे मिक्स करून घेतलं होतं ना गरम तेलामध्ये. पीठ टाकताना आपण एका हाताने पीठ टाकायचं आणि दुसऱ्या हाताने चमच्याने सतत मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे गुठळ्या वगैरे होत नाहीत. त्यामुळे इथं आपण सतत चमच्याने मिक्स करून
चमच्याने पीठ आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये बघा गुठळी वगैरे असं काही राहिलेलं नाही. 2 मिनिट एवढं आपण पीठ चांगलं मिक्स करून घेतलं. मिक्स झाल्यानंतर मगच इथं आपण गरम गरम तेल पिठामध्ये ओतून घेतलेलं आहे. फ्लेवरसाठी इथं आपण विलायचीही घालून घेतलेली आहे.
मैसूर पाकमध्ये ना विलायची फ्लेवर छान लागतो, त्यामुळे इथं आपण विलायचीची पावडर घालून घेतलेली आहे. नंतरही आपण एक पळी तेल ओतून मिक्स करून घेतलेलं आहे. चमच्याने मात्र आपल्याला ना सतत मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं तेल ओतत जायचं आहे, त्यामुळे पिठाला एक जाळी तयार होते. 4 पळ्या तेल ओतल्यानंतर इथं बघू शकता आता थोडासा ना पिठाचाही कलर चेंज व्हायला लागलेला आहे आणि पिठाला छान अशी ना जाळीसुद्धा तयार व्हायला लागलेली आहे. पूर्णपणे जाळी तयार व्हायला आणि आपल्याला थोडं थोडं असं करत करत ना तेल ओतत जायचं आहे. जसजसं पीठ ना कढईचा तळ सोडायला लागल ना तेव्हा आपला ना मैसूर पाक तयार होतो. आता इथं बघू शकता जसजसं आपण तेल ओतत जातोय ना तसतसं त्याला जास्त असे बबल यायला लागलेले आहेत. जेवढे जास्त बबल यायला लागले की पीठ आपोआप ना तळ सोडायला लागतं. तळ सोडल्यानंतर बघा इथं बघू शकता किती छान असं पीठ फुलून आलेलं आहे. ह्या ठिकाणी मात्र गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. जर आपण इथं थोडीशी जर फ्लेम वाढवली तर काय होतं, पीठ कढईच्या बाहेर जाण्याची शक्यता असते. त्यामुळे इथं ना गॅसची फ्लेम लोच ठेवा. आणि इथं आपण बघा राहिलेलं जे पण तेल होतं ना ते पण ओतून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. मैसूर पाकचं मिश्रण तयार झालेलं आहे. इथं आपण एका टीनला ना बटर पेपर टाकून त्याला तेल लावून घेतलेलं आहे. मिश्रण पटकन असं गरम गरम असतानाच आपल्याला टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पॅचुलाच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच हात पटपट हलवायचे आहेत, नाहीतर मिश्रण थोडं जर थंड झालं ना नंतर काय होतं, गार पडतं आणि ते कडक होतं. त्यामुळे इथं गरम गरम असतानाच आपण पटकन असं सेट करून घेतलेलं आहे. त्याच्यावर थोडा पिस्ता टाकून घेतलेला आहे. 30 मिनिट एवढा आपण थंड करून नंतर आता आपण ना टीनवरती थोडंसं असं टॅप करून घ्यायचा, म्हणजे मैसूर पाक मोकळा होतो. किती छान वरती सुद्धा जाळी आलेली आहे, बघू शकता. मस्त अगदी जाळीदार असा मैसूर पाक तयार होतो. अगदी आपण कमी तेलही वापरलेलं आहे. कमी तेलामध्ये अगदी जाळीदार आणि टेस्ट तर घरी केलेल्या मैसूर पाकची खूप छान लागते. नक्की तुम्ही ही एकदा रेसिपी ट्राय करा, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.